पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सन्मान्य उपमुख्यमंत्री दादांचं अपघाती अकाली असं निधन झालं, ते आपल्यातून निघून गेले. पवार कुटुंबियांचं नुकसान झालंय, परंतु महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. एक मराठा नेता म्हणून त्यांच्याकडं सबंध महाराष्ट्र एक आशेनं पाहायचा. कामाची धडाडी, स्पष्ट वक्तेपणा, धाडस, कार्यकर्त्यांच्यावर प्रेम, माया आणि चांद्यापासून बांध्यापर्यंत कार्यकर्त्याला नाव घेऊन हाक मारणारा नेता हे खूप कमी पाहायला मिळतं. आणि सगळ्यांची जाण चौकशी आणि स्पष्ट वक्तेपणामुळं प्रशासनावर खूप मोठी जरब त्यांच्यावर त्यांची होती. कामाचा त्यांचा जो उरक होता ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की एकमेव महाराष्ट्रातला नेता असेल तो सकाळी सहा वाजता आपलं काम सुरू करायचा. आणि मी म्हणजे माझंही वैयक्तिक नुकसान खूप झालं, कारण चौदा ते एकोणीस मी राष्ट्रवादीचा लोकसभेचा खासदार होतो. दादांनी, पवार साहेबांनी मला उमेदवारी दिली होती, मला निवडून आणलेलं होतं. आणि त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मी पवार परिवाराच्या फार अगदी जवळ होतो, आजही आहे. प्रत्येक त्यांच्या सणाला मी सोबत असायचं, दिल्लीमध्ये सातत्यानं भेट व्हायची. आणि खूप एक दादांचा वेगळा स्वभाव आज जाणवते. आज त्यांच्या गेल्यानंतर हे सगळे त्यांचे जे पैलू होते, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व त्यांना म्हणावं लागेल. म्हणजे तेवढेच खेळकर, तेवढेच खोडकर, तेवढीच चेष्टा करायची, तेवढेच जरब असायची त्यांची, तेवढेच कडक व्हायचे. आणि कार्यकर्त्याला एखादा कडक भाषेत बोलले म्हणजे त्याचं काम शंभर टक्के झालं, अशी कामाची शैली होती. आणि त्यांच्या जाण्यानं खूप महाराष्ट्र पोरका झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये पोकळी निर्माण झालेलीच आहे, परंतु असा नेता पुन्हा होणार नाही अशी सबंध महाराष्ट्राची आता परिस्थिती झालेली आहे. मी खूप खूप त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो.
एकदा कोल्हापूरमध्ये एकदा तुम्हाला मुन्ना म्हणू नये आता, असं एक एकदा भाषणात, जाहीर भाषणात म्हटलं होतं त्यांनी.
दोन हजार चौदाच्या निवडणुकीपूर्वी मी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला होता आणि मेळावा होता राष्ट्रवादी पक्षाचा. उमेदवारी निश्चित नव्हती, मुलाखती झालेल्या नव्हत्या. आणि भाषणामध्ये कार्यकर्ते कोल्हापूरचे सगळे जे पदाधिकारी, आमदार सगळे म्हणत होते की मला मुन्ना महाडिक म्हणून ओळखतात. आणि प्रत्येकाचं भाषण झालं, सगळे मुन्ना महाडिक मुन्ना महाडिक असं म्हणतो. त्यांनी दादांचं ज्यावेळी शेवटचं भाषण सुरू झालं त्यावेळी दादा म्हणले, आता हे मोठ्या पदावर जाणार आहेत, तुम्ही यांना मुन्ना म्हणू नका, इथून पुढं धनंजय म्हणा. म्हणजे एक संकेतच त्यांनी त्यावेळी दिला की भविष्यात तुम्हाला आता लोकसभेची उमेदवारी देणार आहे, तुम्ही खासदार होणार आहात. हा संकेत संकेत सुद्धा नेत्याचं मोठेपण कसं असते बघा, संकेत कशा पद्धतीनं दिलं की एक मेसेज संपूर्ण उमेदवारी जाहीर केली नाही, परंतु सभागृहात असणाऱ्या पाच दहा हजार लोकांना तो मेसेज त्यांनी कोल्हापूरच्या दिला की भविष्यातले आमचे हे उमेदवार असतील. असे अनेक किस्से आहेत दादांच्या सोबत. कोल्हापूरला आले की माझ्या घरी यायचे, त्यांना कोल्हापूरचं जेवण, कोल्हापुरी जेवण खूप आवडायचं. विशेषतः नॉन व्हेजिटेरियन, तांबडा पांढरा मासा खूप आवडीनं खायचे. आमच्या घरचं जेवण त्यांना आवडायचं. आवर्जून डबा सांगायचे कधी आले तर. दिल्लीला आले तर एक दोन वेळा माझ्या दिल्लीच्या घरीसुद्धा कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आले आणि खूप आठवणी आहेत. आता हे पट न पटण्यासारखं आहे, जे घडलंय ते अनपेक्षित आहे. परमेश्वर त्यांच्या कुटुंबियांना यातून स्थिर सावर होण्याची ताकद देवो, बळ देवो आणि महाराष्ट्राला सुद्धा सावरण्याची परमेश्वर ताकद देवो एवढी माझी अपेक्षा
तुम्ही दोन्ही राष्ट्रवादी सोबत एकत्र असताना काम केले, आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायला अ, वाटतं की एकत्र येऊन.
आहे. मला असं वाटतं की दोन्ही राष्ट्रवादीने त्वरित एकत्र झालं पाहिजे, कारण जी घटना घडलेली आहे ही कुणालाच सहन होणारी नाही आहे आणि यातून वेगळं काही होण्याच्या आधी या दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र यावं आणि खूप चांगली ताकद राज्यामध्ये आहे. चाळीस खासदार दादांचे होते, दहा खा चाळीस आमदार दादांचे आहेत, दहा आमदार साहेबांचे आहेत, खासदार आठ दहाची संख्या आहे, राज्यसभेत त्यांची संख्या आहे. हे सगळी मोठी ताकद राज्यामध्ये राष्ट्रवादीची आहे, ती सगळी एकवटली पाहिजे असं माझी भूमिका राहील.
दुसरीकडे असं आहे की सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री करा अशी एक मागणी समोर येते की हे सगळं झालंय दादांचा अर्थ खाता आणि उपमुख्यमंत्रीपद त्यांना देण्यात यावं. काय या सगळ्याकडे आता चर्चा सुरू आहे अ, अ, वरच्या?
प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकाला स्वाभाविकपणानं हे वाटतंय की सुनेत्राताईंनी दादांची जागा घ्यावी, त्या उपमुख्यमंत्री व्हाव्यात. जर सर्व परिवाराची संमती झाली, तिन्ही पक्षांची संमती झाली तर मीही या मताचा आहे की ताईंना निश्चित उपमुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे. त्या चांगल्या पद्धतीने निभावतील, कारण माझा त्यांचा सहवास आता राज्यसभेमध्ये, पूर्वी त्या राजकीय क्षेत्रामध्ये एवढ्या ॲक्टिव्ह नव्हत्या, परंतु आता राज्यसभेमध्ये त्या माझ्यासोबत आहेत गेले काही वर्ष आणि मी त्यांची काम करण्याची पद्धत, त्या त्यांचा स्वभाव हे सगळं पाहिलेलं आहे. निश्चित ते हे जबाबदारी पेलू शकतील असं.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.